नवीन पनवेल परिसरात भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, RPI महायुतीच्या प्रभाग क्रमांक 17 मधील उमेदवारांनी पनवेल महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपला प्रचार अधिक आक्रमक केला असून मतदारांच्या प्रत्यक्ष भेटीगाठी घेण्यावर म्हणजेच डोअर टू डोअर प्रचारावर विशेष भर दिला आहे. पनवेल पंचायत समितीच्या माजी सदस्य रत्नप्रभा खरत यांच्या प्रमुख उपस्थितीत बुधवारी हा प्रचार दौरा आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रभागातील घराघरांमध्ये जाऊन महायुतीच्या उमेदवारांनी मतदारांशी संवाद साधला. यावेळी महायुतीचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट मनोज कृष्णाजी भुजबळ, ॲडव्होकेट प्रकाश चंदर बिनेदार, डॉक्टर अस्मिता जगदीश खरत आणि ॲडव्होकेट शिवानी सुनील खरत या चारही उमेदवारांनी बुधवारी प्रभागातील विविध सोसायटी आणि वस्त्यांमध्ये जाऊन प्रचार केला. गेल्या काही वर्षात महायुती सरकारच्या माध्यमातून झालेली विकास कामे आणि भविष्यातील नियोजित प्रकल्पांची माहिती त्यांनी मतदारांना दिली. प्रचारादरम्यान उमेदवारांनी मतदारांना महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचं आवाहन केले. प्रभागाचा सर्वांगीण विकास आणि प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी महायुती कटिबद्ध आहे, अशी ग्वाही यावेळी महायुतीच्या उमेदवारांनी दिली. यावेळी माजी नगराध्यक्ष संदीप पाटील, माजी नगरसेविका कल्पना ठाकूर, शिल्पा म्हात्रे, यतीन पाटील, युवा मोर्चा नवीन पनवेल अध्यक्ष मयूर कदम, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.